जम्मूमध्ये जवानांच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला घालण्याच्या निषेधार्थ यवतमाळच्या दत्त चौकात शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने केंद्र सरकारचा निषेध करण्यात आला. जम्मूमध्ये जवानांच्या ताफ्यावर दहशतवादी हल्ला झाल्याच्या निषेधार्थ यवतमाळच्या दत्त चौकात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने केंद्र सरकारच्या विरोधात तीव्र निषेध नोंदविण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतल्यापासून देशाच्या सुरक्षेची हमी घेतली आहे. मात्र देशात असे भयंकर दहशतवादी हल्ले घडत असल्याने हे केंद्र सरकार देशाची सुरक्षा घेण्यास अपयशी ठरत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्र सरकारमधील केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या विरोधात घोषणाबाजी करीत या घटनेचा यवतमाळमध्ये निषेध नोंदविण्यात आला.
नाही, आता आपण पाहता गेल्या चौदा चौदा सालापासून सातत्याने केंद्र सरकार या या ठिकाणी सातत्याने निवडून येत आहे. ते कशा पद्धतीने जगाला माहीत आहे. ईडी सी बी आयच्या माध्यमातून या ठिकाणी धाडा मारून, पक्ष चोरून, चिन्ह चोरून, नेता चोरून अशा पद्धतीने सरकार स्थापन केलं आहे. त्यांचं सरकार बनवण्यामध्ये, चोरण्यामध्ये लक्ष आहे, परंतु देशाचं संरक्षण ज्यांनी करायला पाहिजे त्यांच्याकडे जबाबदारी अमित शहाकडे, ते सबसेल ठोडे ठरलेले आहे. या ठिकाणी देशाचे प्रधानमंत्री सबसेल ठरलेले आहे. जवळपास चार वेळा हल्ला या ठिकाणी झाला. या ठिकाणी वैष्णोदेवीच्या मातेला भारतभरातून दे, दे दर्शनासाठी जातात, त्यांच्या गाडीवर हल्ला झाला, जवळपास दहा लोक मरण पावले. या ठिकाणी ज्याच्याकडे सुरक्षेची जबाबदारी आहे सेनेची, त्यांचेसुद्धा या ठिकाणी तीन वेळा हल्ला झालेला आहे. आणि म्हणून निषेध करून थांबणार नाही. आता देशाच्या प्रधानमंत्र्याला आणि गृहमंत्र्याला यांची जागा नाही, यांची अवकात दाखवल्याशिवाय शिवसेना स्वस्थ बसणार नाही या ठिकाणी जाहीर करतो आहे.